श्रीनिवास पाटील वालचंदच्या बांधकाम क्षेत्रातील पुरस्काराने सन्मानित. हिरक महोत्सव साजरा केलेल्या सांगली येथील जागतिक पातळीवर आपली ओळख निर्माण केलेल्या वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयाचा जागतिक माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने देण्यात येणारा यंदाचा पायाभूत सेवा व बांधकाम क्षेत्रातील पुरस्कार सोनाई इन्फ्राचे चेअरमन व महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष तसेच महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष सांगली येथील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक श्रीनिवास पाटील यांना प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चकोर गांधी होते. वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयाचा जागतिक माजी विद्यार्थी मेळावा यशवंतराव चव्हाण सभागृह, मुंबई येथे नुकताच संपन्न झाला. देशाच्या विविध भागातील सुमारे दोनशे माजी विद्यार्थी या मेळाव्याला आवर्जून उपस्थित होते. महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघटनेचे उपाध्यक्ष डॉक्टर अरविंद देशपांडे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. महाविद्यालयाचे प्रभारी संचालक डॉक्टर उदय दबडे यांनी महाविद्यालयाच्या प्रगतीचा आढावा घेतला. श्रीनिवास पाटील यांनी सांगलीत शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरीच्या मागे न लागता नोकऱ्या देण्याची भूमिका घेत व्यवसाय सुरू केला. श्री पाटील यांनी पुणे ते मिरज रेल्वे डबलिंग मार्गाचे दोनशे ऐंशी किलोमीटरचे काम केले आहे. या रेल्वे मार्गावरील नांद्रे येथील सर्वात मोठ्या ब्रिजचे काम आठ महिन्यात त्यांनी पूर्ण केले. शेणोली ते मिरज, कल्याण ते कसारा हेही काम त्यांनी पूर्ण केले. बल्लारशाह चंद्रपूर येथील रेल्वेचे कामही अल्पवेळेत केले. पोलीस हाऊसिंगच्या कामातही श्री पाटील यांनी आपला वेगळा ठसा उमटवला आहे. सांगली पोलीस मुख्यालयाचे कामही त्यांनीच केले असून इचलकरंजी, सातारा, कोल्हापूर, आटपाडी, कडेगाव, रत्नागिरी आदी ठिकाणीही पोलीस विभागाची कामे ते करत आहेत. कॉन्क्रीटमधील नवी टेक्नॉलॉजी वापरत अनेक कामे ते सध्या कर सध्या करत आहेत. सातारा जिल्ह्यातील मानखटाव विधानसभा मतदारसंघातील आंधळी डॅमचे आव्हानात्मक कामही त्यांनी अगदी कमी वेळेत पूर्ण करून आपल्या कामाचा ठसा राज्यभर उठवला. सध्या त्यांच्या उद्योग समूहातील विविध कंपन्यांमध्ये पंधराशे ते दोन हजार कर्मचारी काम करीत आहेत. अंध व्यक्तींना मदत करण्यासह विविध सामाजिक कामातही त्यांचे योगदान असून अंध व्यक्तींना स्वतःच्या पायावर उभे करण्याचे प्रशिक्षण देत त्यांनी तयार केलेले प्रोडक्टच्या विक्रीसाठी मदत करण्याचा प्रकल्प सध्या हातात घेतला आहे. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणात चकोर गांधी यांनी श्रीनिवास पाटील यांचे कौतुक केले. श्रीनिवास पाटील यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे.